परीक्षण केलं तर पहिल्यांदा माती परीक्षणामध्ये पीएच हा मोठा एक येतो की जमिनीचा पीएच कसा आहे. आज आपल्या भागामध्ये जर आपण मराठवाडा विभागावर चर्चा केली, एकंदर अहिल्यानगरपासून आपण पुढे गेलो, अहिल्यानगर असेल, संभाजीनगर असेल, प्लस जालना असेल, यवतमाळ असेल, खाली इकडं लातूर असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, वसमत असेल, ह्या भागात जसंच आपण जसं पुढे जाऊ तसं तसं जमिनीचा पीएच आपल्याला खूप वाढलेला दिसतो. म्हणजे आपण जे काय दोन वर्षापासून माती परीक्षण करतोय त्या माती परीक्षणामध्ये बघितलेलं आहोत की माती परीक्षणामुळे आपल्या जमिनीचा पीएच जो आहे तो पीएच भयानक प्रमाणात कमी झालेला आहे. अंदाजे आपल्याला जे काय आपण बघितलं होतं त्या चार पाचशे सॅम्पल आपण या विना मशागत प्रोजेक्टमध्ये, शेतीच्या प्रोजेक्टमध्ये शेतकऱ्यांचे माती सॅम्पल घेतले होते, त्यावेळेला आठ पॉईंट तीन, आठ पॉईंट दोन, आठ पॉईंट चार, आठ पॉईंट पाच म्हणजे जवळजवळ आठच्या वरतीच सॉइल पीएच आपल्याला बघायला मिळाला होता. मग एवढा मोठा पीएच असेल तर आपल्याला बरेच अन्नद्रव्य पिकासाठी उपलब्ध होत नाहीत. पिकाचे जी का अन्न अन्नद्रव्य उपलब्ध होण्यासाठी जे साडेसहा ते साडेसात हा पीएच पाहिजे असतो, तो पीएच जर पिकाला मिळाला नाही तर त्या मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्याचा पिकांपर्यंत उपयोग होत नाही. आपण जर दिलेले असतील, जमिनीत टाकलेले असतील, पण पिकाला मिळत नाहीत. म्हणजे काय होतं की ते जमिनीमध्ये पडून राहतात. म्हणजे हे जे याचा फायदा जो असतो अवशेष व्यवस्थापनामुळे पीएच नियंत्रण करण्यासाठी फायदा होतो. दुसरी गोष्ट आहे जमिनीची कणरचना. जी कणरचना म्हणतो आपण की कणरचना जी सॉइलचं स्ट्रक्चर आहे, सॉइलचं टेक्स्चर आहे, ही आपल्याला बदलण्याला स्कोप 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 मिळतो. हवेत जमिनीची पोकळी, हवेची पोकळी जी आहे जमिनीमध्ये त्याचं प्रमाण वाढतं आणि जमिनीची पोकळी वाढल्यामुळं कणरचना जी काय आहे ती बदलते आणि पर्यायानं आपल्याला बल्क डेन्सिटी हा प्रकार जो आपण म्हणतो की बल्क डेन्सिटी जमिनीची चांगली सुधारते. अशा प्रकारे जर आपण विचार केलात तर पीएच होतं, कणरचना बदलते, सॉइल टेक्स्चर बदलतो, बल्क डेन्सिटी बदलते. दुसरी गोष्ट, आपण जे पाणी देतो जमिनीला ते पाण्याचं प्रमाण देखील कमी जास्त करता येतं. म्हणजे पाण्याचं नियमन, म्हणजे जर एखादं पाणी कमी पडलं किंवा एखाद्या पावसानं वड दिली तर त्या प्रमाणात देखील आपल्याला पीक तरून जातं, म्हणजे जलसंधारण होतं. म्हणजे जमिनीमध्ये मगाशी जसं म्हणलं आपण की जागेवरच पाण्याचं संधारण केलं जातं, जल जलसंधारण केलं जातं. पर्यायानं पाणी जमिनीत मुरतं भयानक, म्हणजे जास्त पाऊस पडला तरी पाणी मुळा मुळांच्या ज्या कक्षेमधनं आत जाऊन साठलं जातं जमिनीमध्ये. कमी पाऊस पडला तरी त्या आहे त्या पानावरती पीक तग धरू शकतं. अशा प्रकारे याचा जमिनीला फायदा होतो. सेंद्रिय पदार्थ भयानक मोठ्या प्रमाणात वाढतात. म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन डायरेक्ट लिग्निन स्वरूपात मिळाल्यामुळं स्टेबल कार्बन जो आहे, स्टेबल सेंद्रिय कार्बन जो आहे, ऑर्गॅनिक कार्बन, तो आपल्याला जमिनीमध्ये टिकून राहतो. दुसरी गोष्ट, गांडूळ संख्या जर तुम्हाला खायला मिळालं, गांडुळांना अन्नद्रव्य जर मिळालं, चांगली कुज कुजवण्यासाठी पदार्थ जमिनीमध्ये दिसले तर संख्या गांडूळाची भयानक वाढते. पर्यायानं गांडूळ संख्या देखील चांगली आपल्याला होते. अंदाजे एका स्क्वेअर फुटाला एक गांडूळ म्हणजे जवळजवळ एकरामध्ये चाळीस ते पन्नास हजार गांडूळ असले पाहिजेत.
त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फुटाचा एक एकर असतो म्हणलं तरी आपल्याला एक एकरी एका स्क्वेअर फुटामध्ये एक गांडूळ तरी असला पाहिजे आपल्या जमिनीमध्ये. एवढं तरी काम झालं तरी आपल्याला ह्याचा फायदा होतो. म्हणून सेंद्रिय कर्ब जे विश्लेषण आपण जे अवशेष पिकावर वापरतो त्याचं करून आपल्याला गांडूळ संख्या वाढवता येते. दुसरी गोष्ट, जीवाणूंची संख्या वाढते. म्हणजे जीवाणू संख्या जी आहे ती टिकून राहते किंवा वाढते, दोन्ही म्हणता येईल. जमिनीमध्ये आपण ज्या काही स्टेबल सेंद्रिय पदार्थ आपण जमिनीमध्ये टाकायला लागलो तर ते पिकांना टाकायला म्हणण्यापेक्षा पिकाच्या अवशेषामुळे जमिनीमध्ये आपण टिकून ठेवायला लागलो. टिकून ठेवले जे सेंद्रिय पदार्थ जे आहेत जमिनीमधले जमिनीमध्ये तर देखील आपल्याला कमी खर्चामध्ये आपल्याला जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी खूप मोठी फायदा होतो. आणि असा विचार केला तर ही ज्या गोष्टी आहेत या केमिकल असेल, बायोलॉजिकल असेल किंवा फिजिकल गोष्टी, जमिनीची जी काही माती परीक्षणामध्ये आपण दोन गोष्टी चेक करतो फक्त, एक तर केमिकल गोष्टी चेक करतो, दोन गोष्टी आपण विसरतोच. ॲक्च्युली माती परीक्षण करताना फिजिकल प्रॉपर्टीज, केमिकल प्रॉपर्टीज आणि बायोलॉजिकल प्रॉपर्टीज या तिन्ही प्रॉपर्टी चेक केल्या पाहिजेत. परंतु आपण फक्त केमिकल प्रॉपर्टीवरती काम करतो, त्यामुळे बऱ्याच वेळा केमिकल प्रॉपर्टीज लोक चेक करतात. परंतु आपल्याकडे आपण खेतीबडीच्या माध्यमातून जे काही लोकांचे पाचशे सॅम्पल चेक केले होते विनामशागत शेतीच्या पोखराच्या प्रोजेक्ट अंतर्गत, तेव्हा आपण या संभाजीनगर भागातील या तिन्ही शेतकऱ्यांचे तिन्ही प्रकारचे प्रॉपर्टीज आपण फिजिकल प्रॉपर्टी चेक केल्या होत्या. त्यामध्ये जमिनीची कणरचना कशी आहे, बल्क डेन्सिटी काय आहे, फिजी केमिकल प्रॉपर्टीजमध्ये आपण तुमच्या जमिनीचा सामू किती आहे, जमिनीचा ई सी किती आहे, अन्नद्रव्यामध्ये एन किती आहे, पी किती आहे, के किती आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य काय आहेत, आणि तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमिनीत गांडूळ संख्या काय आहे आणि जीवाणू संख्या काय आहे, ह्या गोष्टी चेक केल्या होत्या. तेव्हा आपल्याला असं लक्षात आलं होतं की ज्या शेतकऱ्यांनी पिकाचे योग्य प्रकारे विनामशागत शेतीमध्ये अवशेष व्यवस्थापन केलेलं आहे त्या लोकांच्यामध्ये गांडूळ संख्या भयानक वाढलेली आहे. एकरी एका स्क्वेअर फुटामध्ये तीन दोन अशा संख्या आपल्याला सापडली होती की जी ॲव्हरेजमध्ये विचार केला तर कुणाकडे पॉईंट तीन कुणाकडे पॉईंट चार होती, असं प्रकार जरा बघता येईल. आणि जीवाणूची संख्या जर म्हणा जे जीवाणू संख्या म्हणलं तर विचार केला तर आपण जीवाणू संख्या आपल्या ज्या प्रोजेक्टमध्ये आपण जे का अभ्यास केला होता त्याच्यामध्ये टेन रेस टू सोळा, टेन रेस टू अठरा इथंपर्यंत आपल्याला हे बघायला मिळते. आता अतुल मोहिते जे शेतकरी आपल्या टापरगावचे आहेत संभाजीनगर जिल्ह्यातले, त्यांच्याकडे आपण टेन रेस टू अठरापर्यंत आपण काही लोकांना काय वेळेला माती परीक्षणामध्ये आपल्याला जीवाणू संख्या सापडली होती. ऑर्गॅनिक कार्बनचं जवळजवळ आपण जर विचार केला तर त्यांच्याकडं पॉईंट पहिला जे आपण जे अभ्यास केला होता सुरुवातीचा तो पॉईंट पास पासष्ट होता, तो आपला जवळजवळ पॉईंट पंच्याहत्तरपर्यंत योग्य गेला होता. म्हणजे जवळजवळ पंच दहा टक्क्याची वाढ, पॉईंट दहा इतकी वाढ आपल्याला त्याला बघायला मिळाली होती. जमिनीचा सामूहिक नियंत्रण करता आला होता. कणरचना बल्क डेन्सिटी बघितली होती, ॲव्हरेज बल्क डेन्सिटी एकपर्यंत आपल्याला शेतकरी सर्व लोकांच्याकडे बघायला आली होती. हा असा एकंदर आपल्याला विनामशागत शेती आणि पिकाच्या अवशेष व्यवस्थापनाचा फायदा होतो.